शासनाकडून जिल्हा पुरवठा विभागामार्फत गोरगरीब लाभार्थ्यांना स्वस्त धान्याचे वितरण केले जाते. मात्र याच गोरगरिबांच्या हक्काच्या अन्नावर अनेक रेशन माफिया डल्ला मारत असल्याच्या घटना अजूनही थांबायचं नाव घेत नाही. आता पुन्हा बुलढाणा जिल्ह्यातील नांदुऱ्यात अशीच एक घटना घडली असून यामुळे जिल्हा पुरवठा विभागाची लक्तरे पुन्हा एकदा वेशीला टांगली गेली आहेत. बुलढाणा जिल्ह्यात कायमस्वरूपी जिल्हा पुरवठा अधिकारी नसल्याने जिल्ह्यातील सार्वजनिक वितरण प्रणाली डबंगाईस आली आहे. बऱ्याच तालुक्यात एक महिना उशिराने धान्य वितरित केल्या जात आहे आणि याचाच गैरफायदा काही रेशन माफिया उचलत असून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रेशन धान्याचा काळाबाजार केला जात आहे. दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे KHAMGAON अपर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने नांदुरा येथील बालाजी प्लॅट भागात पांडुरंग लांडे यांच्या टीन शेडमध्ये लपवून ठेवलेल्या तीनशे पन्नास कट्टे रेशनचा तांदूळ जप्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी जवळपास एकशे पंच्याहत्तर क्विंटल रेशनचा तांदूळ तसेच दोन इलेक्ट्रॉनिक काटे असा एकूण सहा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी पुरवठा निरीक्षक यांच्या सक्षम पंचनामा करून मुद्देमाल त्यांच्या ताब्यात दिला आहे. सोबतच प्रकरणही त्यांच्याकडे सुपूर्द केले आहे. त्यामुळे आता या रेशन माफियावर पुरवठा विभाग काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.